अस्सल गावरान कडक मराठमोळं संगीत वसंत पवार यांनीच द्यावं. सहा ऑगस्ट हा वसंत पवारांचा स्मृतिदिन. तुझ्या उसाला लागल कोल्हा किंवा पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, कसं काय पाटील बरं आहे का, किंवा मला हो म्हणतात लवंगी मिरची, अशा लावण्यांना चाल लावावी किंवा संगीतबद्ध करावं तर वसंत पवारांनीच. फक्त लावण्याच नाही तर चक्क कवितांना सुद्धा त्यांनी संगीत दिलं. अरे संसार संसार ही बहिणाबाई चौधरींची कविता त्यांनीच संगीतबद्ध केली आणि कविता संगीतबद्ध करण्याचा जणू त्यांच्याकडे एक वाटचालच चालून आली. एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, झुक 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 आगीन गाडी, दिवा लावी ते दिवा, बाळा जोजोरे, अशा भावरम्य गीतांनाही त्यांनी संगीतबद्ध केलं.